सर्वांना नमस्कार. आजचा आपला घटक आहे आयताची परिमिती. मागील घटकात आपण पाहिलं होतं की आयताची परिमिती कशाला म्हणतात. तर परिमिती म्हणजे काय, तर एखाद्या जे बंदिस्त जी आकृती असते त्या बंदिस्त आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजेच परिमिती होय. शिकवलं होतं ना तुम्हाला हे? ठीक आहे. तर आता आपण काय करूया, आयताची परिमिती कशी काढायची ते बघायची. आता सुरुवातीला आपण काय करू, आयताची परिमिती याचं सूत्र पाहूया. आयताची परिमिती कशाला म्हणतात आयताची परिमिती? तर आयत जर पाहिला आपण तर इकडे बघा, असा आयत असतो. म्हणजे आयताच्या समोरासमोरील बाजू कशा असतात, समान असतात. बघा, समोरासमोरील बाजू ही, ही, ही आणि ही, म्हणजे समोरच्या समोर, समोरासमोरील बाजू कशा आहेत, समान आहेत. आणि याच्यावरूनच आयताची परिमिती कशी काढायची याचं सूत्र तयार होतं. बघा किती बाजू आहेत, दोन, म्हणून लिहायचं 2 गुणिले ही लांबी आहे, 2 गुणिले लांबी अधिक आणि ही रुंदी आहे म्हणून 2 गुणिले रुंदी. हे सूत्र आपण नेहमी लक्षात ठेवायचे. आयताची परिमिती बरोबर 2, म्हणजे दोन बाजू आहेत या, 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. हे सूत्र आपण लक्षात ठेवल्यावर आयताची परिमिती आपली कधीही चुकणार नाही. आता बघा, एक आपण उदाहरण घेऊया. समजा हा आयत आहे, ह्या आयताची ही बाजू आहे 12 सेंटीमीटर आणि ही बाजू आहे 6 सेंटीमीटर. तर सदर आयताची परिमिती किती होईल असा आपला प्रश्न विचारलाय समजा. तर काय करायचंय, असा प्रश्न आल्यानंतर प्रथमतः आपण गडबड काय होती, आपण या दोघांची बेरीज करतो, 12 6 18, आणि पर्यायामध्ये उत्तर पहिलंच उत्तर असतं पर्यायामध्ये 18 24 36 आणि 54 असं उत्तर असतं. आणि आपण गडबडीत त्या दोघांची बेरीज करतो आणि एक नंबरचं उत्तर लिहून टाकतो. तसं करायचं नाही. पहिल्यांदा सगळ्या बाजू लिहून घ्यायच्या. समोर ह्यात बघा, ह्याची लांबी किती आहे? 12. समोरची बाजू लांबी किती असणार आहे? 12 सेंटीमीटर असणार आहे. त्यानंतर ही बाजू किती आहे? 6 सेंटीमीटर, बरोबर ना? ही किती असणार आहे? 6 सेंटीमीटर असणार आहे. मग आपलं इथं यानंतर आपलं सूत्र वापरायचं आहे. आयताची परिमिती बरोबर, शॉर्टकट मध्ये देतो हा, आयताची परिमिती बरोबर 2 गुणिले लांबी अधिक 2 गुणिले रुंदी. मग लिहून काढायचं, 2 आहे तसं खाली लिहायचं. लांबी किती आहे? 12 अधिक रुंदी किती आहे? 6, सॉरी 2 गुणिले रुंदी किती आहे? 6. मग यांचा गुणाकार करा, 12 दुने 24 अधिक 6 दुने 12, म्हणजे 12 दुने 24, 12 त्रिक 36. आपलं उत्तर किती आलं? 36. बघा आपलं उत्तर आलं 36. यांची सगळ्यांची बेरीज केली तरी उत्तर 36 येतं. बघा 12 एके 12, 12 दुने 24, 24 आणि 6 30, 30 आणि 6 36. हे आपल्या माहितीसाठी आपण अंक लिहिलेले आहेत. जर एखाद्याला अचानक सूत्र आठवलं नाही तर एवढ्याची फक्त बेरीज करा, तरी आपलं उत्तर बरोबर येणार आहे. पण शक्यतो सूत्र लक्षात ठेवलं तर भविष्यातही आपल्याला उपयोगी पडतं. याप्रमाणे आपल्याला आयताची परिमिती काढायला शिकायचं आहे. आता याच्यात अजून एक प्रश्न कसा येतो परीक्षेला आपल्याला, बघा नीट लक्ष द्या. दुसरा प्रश्न असा विचारला जातो, हे बघा आता 4. आता काय दिले? 2 आहे दिले, एका एका ठिकाणी 14 आणि 7 माप आहे, एका ठिकाणी 8 आणि 4 आहे, बरोबर ना? या ठिकाणी काय करायचं आहे, याची परिमिती पहिल्यांदा काढून घ्यायची. बघा सूत्रानुसार डायरेक्ट परिमिती काढतो. बघा सूत्र आपलं तुम्हाला माहिती आहे, 2 गुणिले लांबी, लांबी किती आहे? 14, अधिक 2 गुणिले रुंदी 7. आता 14 दुने 28 आणि 7 दुने 14, सगळे मिळून झाले 42. याचं उत्तर आलं 42. आता ह्याचं बघा, 2 गुणिले 8 अधिक 2 गुणिले 4, 8 दुने 16 अधिक 4 दुने 8, मग 16 आणि 8 24, याचं उत्तर आलं 24. आता फक्त मी तुम्हाला सोडून दिले. परीक्षेत प्रश्न कसे विचारतात? पहिला जो आयत दिलेला आहे, पहिल्या आयतामध्ये आणि दुसऱ्या आयतामध्ये कितीचा फरक आहे असा प्रश्न विचारतात. किंवा मोठ्या आयतापेक्षा लहान आयत कितीने लहान आहे, किती संख्येने लहान आहे, कितीने मोठा आहे, असा काहीतरी प्रश्न विचारला जातो. त्यावेळेस आपण काय करायचंय, या आयतापेक्षा हा आयत, या आयताची परिमिती कितीने लहान आहे असं विचारलं तर आपण काय करायचं, वजाबाकी करायचं, त्यांना ठेवायचं. या 42 मधून काय करायचंय, हे 24 वजा करायच्यात. आणि ज्यावेळेस आपण 42 मधून 24 वजा करू त्यावेळेस आपलं उत्तर येणार आहे. बघा, 12तून 4 गेले 8, 3तून 2 गेले 1, 18. म्हणजे या आयताची परिमिती या आयताच्या परिमितीपेक्षा 18ने, या आयताची परिमिती याच्यापेक्षा 18ने जास्त आहे आणि उलट केलं तर याच्यापेक्षा 18ने कमी आहे. असाच प्रश्न आपल्या परीक्षेत विचारला जातो बऱ्यापैकी. म्हणजे आपल्याला परिमिती काढता येते त्यावेळेस आपण हे लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रश्नाची जास्तीत जास्त आपण प्रॅक्टिस करा. तुमच्यासाठी घरी सोडवण्यासाठी एक प्रश्न मी देतोय, तो तुम्ही घरी सोडवायचा आहे, त्याचं उत्तर मला पाठवायचं आहे, कमेंट करून पाठवायचं. बघा आता नीट बघायचं व्यवस्थित. हा एक आहे ते आणि हा एक आहे ते. हे बघा, ह्याचं एक 14, लांबी 14, रुंदी 6, याची लांबी 7, रुंदी 4. आता समजा मी नाव पण देतो तुम्हाला, A B C D आणि PQRS. मग आयत ABCD पेक्षा ABCD हा आयत PQRS पेक्षा कितीने, त्याची परिमिती कितीने मोठी आहे असा माझा प्रश्न आहे. आणि हे उदाहरण तुम्ही काय करा सोडवायचं आहे, त्याचं उत्तर मला सांगायचं. जमेल ना तुम्हाला? ठीक आहे, ओके.